हलवा कोरडा पडून हलवा कालवा झालेला आहे. हलवा शांताबाई. मित्रांनो, वरण काजू बदाम दावायला नाही राहिले, मिक्स झालंय. मग मग एकदम बुटीच्या बालासारखा झालेला आहे. तोंडात टाकतात पाणी होते राजूच्या तर. हाय मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, मी चाललोय आता बाजाराला गाजर आणण्यासाठी. गाजराचा हलवा करायचा आहे, मागे राहिला वाडा बिडा. तर आता मी चाललोय मिन राजू. राजू, आपण कुठं चाललोय इथं? चल,
दुकानात.
दुकानावर नाही ना, गावाला चाललोय इथं.
गाला गाजर.
काय घ्यायला चाललो इथं? इकडं बघून सांग, इकडं बघून सांग, मोठ्याने बोल.
गाजर. गाजर.
तर मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघा म्हणून आमचा गाजराचा हलवा कसा बनवतो आम्ही. आता चाललोय गावात. तर मित्रांनो, आलोय आम्ही गावात. छोटूस खेडगाव आहे, तर लारीवर घेतोय तर आम्ही गाजर बघून घ्या. खेडगाव आहे. आम्ही आणलंय गाजर, बघून घ्या गाजर ताजी ताजी. तर गुड्डी सुद्धा नितातून पडली ती. कशी खाती गाजर? गाजर काय आला नितातून पडली ती. बघ कुटकं खाती ती, दात नाही दूध नाही रे तिचं. आता मस्त त्यांना साफसफाई करून मस्त किसून बिसून धुवून चून करायची आम्हाला आता. मित्रांनो, आता हे वरचे केस असतात मुळ्या मुळ्या बारीक, तिथे मुळ्या काढून टाकतोय आम्ही आता समध्यांच्या. मग इकडे चाललंय किसायचं वहिनीचं हे गाणगुणीचं हे कास तोडून टाकायचे, मागचं बुडभात गुड्डी देख रे असं असं पाहिजे ना, असं उभा राहायचा. मित्रांनो, असं चाललंय आमचं किसायचं. हे बघा, मस्त बारीक बारीक किसावली आहेत. तर अंधारा पडून चाललाय. मेंढर पण अजून वाडग्यात घुसली नाही इथं. आता इथं आमच्या चुला बिला पेटलाय, तर दुसरा स्वयंपाक होणार, नंतर गाजराचा हलवा होणार आहे आमचा. तो आम्ही बच्चे बिच्चे पाजून मेंढर बिंढर कोंडून अंधारात होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आम्ही असंच रानावनात असंच बनवून खातो. तर मित्रांनो, आमची पोरं पण येईल, राजून ते पण गावावरून आमच्या आई आणि ती पण आलेली आहे. तर म्हणून त्यांना पण आमचा गाजराचा हलवा खवडायचा आमच्या वाड्यावर.
Thank you.
तर पूर्ण ब्लॉग बघा, बघून घ्या मित्रांनो. या आमच्या मेंढराचं शुद्ध देशी तूप. आमच्या मेंढरांचं कसं घुसळतात, कसं काढतात ते पूर्ण ब्लॉग दाविले, तो पण बघून घ्या. धावना दाखन तो. तर हे तूप हे आमचं बघून घ्या, उन्हाचं मस्त झालेलं आहे. आणि थोडी गिरवी येईल ती, ते दह्याची असते. आता त्याला मस्त कडावून ती समधी जिरून जाणार आहे जळून ती. ते आमच्या हलव्यात टाकण्यासाठी कडू राहिलंय ते आता. तर मित्रांनो, बघा कसं आमचं तूप तडातड वाजत इथलं, असं कळड एकदम कडक कळड आहे मित्रांनो.
कुठून गेलं?
आता त्याला गाळून घ्यायचंय. हे आणलंय आम्ही मेंढराचं मस्त ताजं ताजं दूध काढून. आता तूप बीप गाळते आमच्या आया.
आता गाळतायत मित्रांनो, बघून घ्या मस्त पूर्ण गाळून घेतलंय आम्ही तूप.
अयो खरंच गेलं लय उडं
प्लास्टिकची गाळणी होती, इतकं गरम तूप झालं तर डायरेक्ट गाळणी जळली आमची. तुम्ही तर अशी गलती नका करा.
नुसतं गुंजार पाळलं आता इथली उडी जराशी गेली.
बघून घ्या इतकी गिरवी निघली ती, ते दूध दूध जळून गेले. इकडे मस्त शुद्ध गाळावून गेले. आता बघू शकता, ते म्हणत होते पण मी नाही ऐकलो, म्हटलं नाही जळणार, पण गाळणीची काय हालत झाली.
लोखंडी गाळणी पाहिजे. मी सांगत तसं तर ऐकायला मला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
असतात
मग काय वांदा नाही, जळू जळली आमचं तूप तर गाळावून गेलं.
नाही ते तू
आपल्या तुपाचा किती मस्त वास येतो, वास येतो मित्रांनो.
मग
गावठी आहे आपल्या दुकानावरच्या तुपांचा वास पण येत नाही. आता त्याला मस्त गाजरामध्ये टाकायचंय.
डबी दे काय ते
आयतच गरम तूप होतं आमचं, दिलं टाकून.
हे उलट नाही
आता तुपात मस्त त्याला पाच एक मिनिटं तळू द्यायचंय चांगलं. नंतर आपले वरून काजू बदाम इलायची काय असतं आखू दूध, अजून काय टाकणार आहे साखर, इतकं वस्तू टाकणार आहेत मित्रांनो. आता ते तूप टाकलं होतं त्याच्यात चांगलं मिक्सिंग करून घ्यायचं आहे तुपामध्ये पूर्ण गाजरांना बरं. सगळे काजू बदाम आणि इलायचीचा मोठा किमा किमा करून टाकला, जाडा जाडा नाही ठेवलं.
पुढे नाही काढली.
तिने कधी बाप जन्मी बनवलं नाही होतं का? तर हे आहे काजू बदाम इलायचीचा पेस्ट. तर मित्रांनो पाच एक पाच दहा मिनिटं होऊन गेली आमच्या, मस्त तुपात तळावून गेले ते बघा, कलर पण त्याचा ब्राऊन ब्राऊन होऊन गेलाय. आता त्याच्यात वरनं दूध टाकायचंय, दूध टाकून दे. तर आमचं आता दूध मस्त गाळून टाकताय. ती आमची पहिली गाळण तर गेली कामातली, तर ही गाळणी आता पूर्ण दुधात त्याला मस्त शिजू द्यायचंय.
बठ
तर दोन किलो गाजर आहेत मित्रांनो, तर दोन लिटर दूध पण आहे. हे दोन लिटरची बरणीभर दूध होतं, अर्ध थोडं अर्ध होतं.
मोबाईल धोका दिर बा समाधान.
पूर्ण आता त्याला आटू द्यायचंय. मित्रांनो आली आमची चिनी साखर, साखर पण मिक्स करून द्यायची आणि मग आटू द्यायचंय दूध चांगलं शिजू द्यायचंय त्याला.
अरे हलावतं का नाही कुणी?
पूर्ण साखर पण आता मिक्सिंग करून घेतली.
साखर तर हलव्याला आणली नाही काय?
हिला काय झालं पहिलेच,
मग साखर कुठं इथली
अजून टाक ना पाच बिंच.
गणफूल गणफूल इथलं गोडला.
गाजर पण पहिलं गोड असतं म्हणून पावशेर खांड टाकली इतक्याला. आमची इलायची कुठली मित्रांनो बघून घ्यावा.
एवढं बारीक गाणं थोडं
आता इलायची टाकायची, टाक इलायची. तर मस्त ताटबीट ठेवला होता शिजण्यासाठी, दूध आटवण्यासाठी.
हे का आता हे
आता इलायची मिक्सिंग करून द्यायची, नाही तर इलायचीची चव येणार नाही नंतर, म्हणून इलायची पूर्ण पूर्ण टाकून द्या.
मारवडी गाणं आहे, मारवडी.
आता इलायची टाकली, पूर्ण हलवून दिली मस्त. इलायची सारखं लागन, तिचा स्वाद मिक्स व्हायला पाहिजे. नाही ना नाही ना, पूर्ण दिली मिक्सिंग करून. आता थोडं राहिले आटायचं, तर पूर्ण आटू द्यायचंय. अजून देतो झाकून त्याला आटवण्यासाठी. फार संताप आला, ते दूधच जल्दी नाही आटू राहिले म्हणून फार आग लावून दिली. आता मी जल्दी जल्दी आटायला पाहिजे. बायको बी तिकडं खाते, आता तिकडे त्यांना मेंढराचं दूध काढायचं अजून सकाळी दही बनवण्यासाठी, तर ते पण मदत करू नाही राहिल्यात. आता मीच फार बट्टी लावतोय. तर मित्रांनो मधी मधी हलवत राहायचं, नाही ते एककडे लागून जाणार आहे. बघा कसा कदा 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 आहे आमचा हलवा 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 कालवा. त्याला फार हलवा कालवा करतो मित्रांनो, तेव्हा जाऊन हलवा बनवतो. फार हलवणं पडतं त्याला, दूध आटण्याला टाइम लागतो त्याला. कमी दूध टाकला मग चांगला चव येत नाही, म्हणून जास्त दूध लागतं. पूर्ण गाजर हलव्यातच दुधातच शिजवायची पूर्ण. वाफा थोडं राहिले आता दूध इतकं होतं, वर भरलेलं इतकं दूध फुल होतं, मग कोरडं होईल पूर्ण. पूर्ण दूध आटवते. जाग गाईन लाव लाव जाळ
हे
कधी
काय उघडच राहू द्यायचं ना,
आटत नाही ना मग जल्दी जल्दी.
आटून जात. उघडं राहू दे, उघडं याचा काम धरून.
मित्रांनो बघून घ्या, मस्त मुलमुलाय मुलायम मध्ये आमचा हे झालेला आहे हलवा. पूर्ण दूध आटलंय आता, अजून थोडं बाकीचे तरी पूर्ण मस्त कोरडं पडू द्यायचंय त्याला. फार टाइम लागला दूध आटण्यासाठी. तर आता मस्त दिसतोय मुलायम. वाय थोडं राहिलेलं आहे बघून घ्या.
चिटकील का नाही या, फक्त दूध चिटकत
चिटकायला काय चिटकन ते समद नाही लागेल रे, थोडं दूध राहिलेलं आहे.
काय नाही लाग
तर मित्रांनो समद काजू बदाम नाही ठेवलं माझ्या येड्या बायकोने, तर आता ते पूर्ण पीठ करून दिलेलं आहे म्हणून काय वांधा नाही, ते पण चावूनच खातो आपण.
ते टाक हे इकडे.
आता पूर्ण हलवून घेतलं त्याला, पण काजू बदामचा पेस्ट होता तो मिक्स करून रेडी झालेला आहे आपला हलवा. आता समधी मंडळी इथं टकटक बघते, बघून घ्या समाधान कसा करतोय.
मित्रांनो, हंगाचा हलवा जोरात.
जोरात हलवा झाला. कसा झालाय राजू? इकडे बघ, इकडे बघ रे. मा- मित्रांना सांग ना मग, इकडे टॉन कर ना.
बाण भारी झालंय.
अरे ते तात्या बघ ना.
अरे मा
मिठी मिठी पकती ते.
अरे माझ्याकडे बघ ना, कॅमेऱ्यात बघ ना इकडं.
अरे इकडं बघ ना.
हा, कसा झालेला आहे आपला हलवा?
बाण भारी झालं.
तर अजून खालेला नाही तर म्हणतो बाण बारी झालेला आहे, बनून राहिलाय. तर आता खाव खाशील तेव्हा स्वाद सांगशील ना मित्रांना.
वास येते वास.
कसा वास येतोय? सुगंध वा वास कसा येतोय?
खाला नसेल म्हणा आमच्या वाड्यावर खायला येऊन लाग.
मस्त.
एकदम सुगंध.
तुम्ही तर खाला नसेल म्हणा, आमच्या वाड्यावर खायला येऊन लाग.
तर आमचा राजू पण अजून खालेला नाही म्हणून वास वास मस्त येतोय त्याचा. हो, गेला फायनली कोरडा पडून आमचा हे काय ते हलवा, हलवा कोरडा पडून हलवा कालवा झालेला आहे हलवा शांताबाई.
ती बाया परत तिथं. अरे दम ना. रवली.
तर आता काढतोय आम्ही परातीत थंडा होण्यासाठी.
शिरा करलाय.
हम्म, शिरा आहे बघा कसा चमकीला चमकीला आहे
टमाटाचा शिरा, टमाटा घालाय पाहिजे.
मस्त.
हलवा हलवा मस्त मस्त स्वाद येतो.
तर मित्रांनो वरनं काजू बदाम दावायला नाही राहिले, मिक्स झालंय नाही तर ते एकच नंबर दिसता, अजून काजू बदाम वर दिसतात.
सातराम म्हणून वाडा आहे म्हणून
ओ हो राजा तर बघ कसा चाटतोय नुसता, त्याला धीर नाही निघू राहिलाय.
अर्जुन मामाला मग
बघा कसं आहे, कसं कसा लागतोय रे ताट मग एकच नंबर आहे.
एक नंबर.
हं.
रवीचा.
या मित्रांनो कसा झालाय नुसता मगमगीत एकदम बुड्डीच्या बाळासारखा झालेला आहे. तोंडात टाकतात पाणी होतंय राजूच्या. तर तर मित्रांनो वरनं काजू बदाम दिसतात, एक एक नंबर दिसतात डायरेक्ट होटली हाटली सारखा. तर काजू बदाम आम्ही पीठ करून टाकलंय म्हणून दिसूनही राहिले ते. आता खाणार आहेत आमची मुलं कवाची हे करतायत.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तर मित्रांनो चालली सगळ्यांना आता वाटप वाटप. तर समाधान आता खाऊन आणि सांगणार आहे.
आपू ताटले रे.
कसं काय लागतं राजू आता सांगतोय?
एक नंबर.
तोंडात टाकतात पाणी होतंय का?
हम्म
टोपी तर काढ राहता का तुला? हा कुठे टाक ना तोंडात, एकच नंबर लागतंय का?
हम्म
आता समाधान सांगणार आहे, कसं काय लागतं समाधान?
नंबर.
एकदम भारी हॉटली सारखं. तर मित्रांनो सगळ्यांना दिलंय आता वाढून, तर मी पण खाऊन घेतोय, केव्हाची मेहनत केली मी. मित्रांनो आता मी पण खातोय हलवा. तर फार निसता मित्रांनो तोंडात टाकताच मता मताने इरगळून जातोय. तर मित्रांनो एक नंबर झालेला आहे, आम्ही पहिल्यांदाच करला आहे.
हे बघ, हंगाचा एक
तर एक नंबर चव येते मित्रांनो.
वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए.
तर समधी जण खात आहेत, सगळ्यांना दाव.
नंबर आहे.
तर सगळे खात आहेत. गणेशराव कसा काय झाला? चांगला लागला, एक नंबर झाला आमचा गणेश दादा पण म्हणतोय. तर मित्रांनो इकडे कर.
गिरकी गुळ कसं काय येडा झाला का काय झालं? बटेना नाही का ते अजून चिरायचं.
तर मित्रांनो असंच आमचं लाईफस्टाईल ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सांगा ना
लाईक करा, सबस्क्राईब करा.
फॉलो करा. तर मित्रांनो भेटू अशा नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तर जय मल्हार.